संगमनेर तालुक्यातील हिवरगाव पावसा येथील दोन सख्ख्या भावांचा शेततळ्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना 17 एप्रिल रोजी घडली होती. या प्रकरणी तालुका पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद झाली होती. मुलांची आई आणि तिच्या प्रियकराने दोन्ही मुलांना तळ्यात फेकून देत त्यांचा खून केल्याची घटना उघडकीस आली. संगमनेर तालुक्यातील हिवरगाव पावसा येथे निर्दयी आईने प्रियकराच्या मदतीने पोटच्या मुलांना शेततळ्यात फेकून देत हत्या केल्याचे प्रकरण उघडकीस आले. दरम्यान या घटनेच्या पोलिसांनी अधिक तपास केला असता धक्कादायक बाब समोर आली असून मुलांची आई आणि तिच्या प्रियकरानेच दोन्ही मुलांना तळ्यात फेकून देत त्यांचा खून केल्याचे उघड झाले. पोलिसांनी बुधवारी 19 जून रोजी सुरेश बाबा पावसे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून मुलाची आई कविता सारंगधर पावसे आणि तिचा प्रियकर सचिन बाबाजी गाडे, राहणार सावरगाव तळ, तालुका संगमनेर यांच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल केला असून सचिन याला अटक करण्यात आली. रितेश सारंगधर पावसे वय 12 वर्ष आणि प्रणव सारंगधर पावसे वय 8 वर्ष या दोन्ही सख्ख्या भावांचा शेततळ्यात बुडून घातपाताने मृत्यू झाला आहे. त्यामुळे संबंधिताविरोधात खुनाचा गुन्हा दाखल व्हावा या मागणीसाठी हिवरगाव पावसा ग्रामस्थांनी नाशिक पुणे महामार्गावर हिवरगाव पावसा टोल नाक्यावर रस्ता रोको आंदोलन केले होते. दरम्यान संगमनेर उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाघचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक देवीदास ढुमणे पाटील यांनी अधिक तपास केला असता पोलिसांना प्रत्यक्ष साक्षीदार मिळाला. पोलिसांनी त्यांचा जबाब नोंदवल्यानंतर सदर मुलांचा घातपात झाल्याचे समोर आले. मयत मुलाची आई कविता पावसे आणि सचिन गाडे यांच्यात प्रेमसंबंध होते. त्या दोघांनीच या दोन्ही मुलांना गावातील एका शेततळ्यात टाकून त्यांचा खून केल्याचे समोर आल्यानंतर अखेर पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. आवाज जनतेच्या या न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश फापाळे, संगमनेर.